होळीला विनंती घेतो की आपल्या शुभ हस्ते सन्माननीय शरदजी चव्हाण सर यांचा यथोचित सन्मान करूया. 2 गुणांची कमी. धन्यवाद. पहिल्या चढाईमध्ये 2 गुणांची कमी केली. पुन्हा एकदा आक्रमण घडवणं इथं मात्र मनीष खापरे, कोंडमाळ गावचे आन बाण शान म्हणून याच मनीषला पाहिला तर पाड इथं मला डुबकी मारण्याचा प्रयत्न हाणून पडला. नवयुवक खेरशेत बाटलेवाडी संघानं आणि एक मोहरा पूर्ण आपल्या मैदानाच्या बाहेर पाठवण्याचं काम केलं. मला वाटतं सांगायचं झालं तर या चढाईपटूला मला वाटतं आजच्या दिवसातली पहिली पकड असेल, कारण मनीष खापरेला पहिल्याच पकडामध्ये बाद केलं गेलं. दरम्यान पुन्हा वर्चस्व निर्माण केलं. दरम्यान पुन्हा तोच अचल बाटले इथं मात्र चढाई करता येतो. बहादर चढाईला नेहमीच प्रेक्षकांच्या मनात जिंकणारा, आपल्या दमदार परफॉर्मन्सनं एक नाव लौकिक मिळवणारा अचल बाटले अर्थात संयमाची चढाई दाखवली जाते आणि यावेळी एफटी रीड करून आपल्या दिशेनं परत प्रयत्नात तितकाच मातब्बर असणारा छोटा पॅक बडा धमाका इथं मात्र चढाई करता येतोय. यावेळी पुन्हा एकदा पाहूया आपल्या दमदार खेळानं सुमित चढाई करता आला. सुमित एक उत्तम दर्जाचा चढाईपटू आहे. निश्चितच रनिंग हँड टचचा दावा केला गेला. टार्गेट केलं अचल बाटलेवर आणि आपल्याच पहिल्याच गुणाचा श्री गणेश करून दाखवला. तितकाच मातब्बर असणारा अथर्व बाटले, जर्सी नंबर 8, अर्थात प्रतिस्पर्ध्यांना आपल्या चातुर्यानं ठासून भरल्या चढाईमध्ये आक्रमण घडवण्यासाठी सज्ज झाला, पण खराब कॅच राज खापरेचा. इथं मात्र चुकीला माफी नसेल, 2 गुणांची कमाई करावी लागेल. जर का संयम राखला असता तर निश्चितच एक वर्चस्व निर्माण करण्याची नामी संधी होती. एका बाजूला लढणारा सुमित खापरे एक उत्तम दर्जाचा खेळाडू म्हणून साई सेवा संघाकडून पाहिला जातो. तोच सुमित इथं मात्र पुन्हा आपला संघाचा कमबॅक करण्याकरता सज्ज झालाय. दरम्यान संयमी चढाई 5-2, 4 गुणाची अतिशय महत्वाची आघाडी आहे. थम्सअप तर सुमितच्या खात्यामध्ये मिळालं. बोनस पाडण्यादरम्यान 1 गुणाची कमाई झाली. इथं तर 2 गुण आतापर्यंत जोडले गेलेत आणि दुसऱ्या बाजूला नवयुवक खेरशेत संघानं 5 गुणांवर कमाई करताना आपण पाहिलं. दरम्यान बॅक चांगली दाखवली होती, पण कोणत्या प्रकारची पकड केली जात नाही. यावेळी खराब कॅच. इथं मात्र पाटोळे आणि सहकार्याची खेळी समाप्त होते. दरम्यान पुन्हा सुमित, इथं मात्र सुमित येतोय, ज्यानं आपल्या संघाला आव्हान सावरण्याचं काम केलं होतं, तोच सुमित खापरे चढाई करता.
एक उत्तम दर्जाचा ऑलराऊंडर्स म्हणून साई सेवा संघाला मिळाला मोहरा आहे, एक तारा आहे. तोच तारा इथं मात्र चमकण्याकरता सज्ज होतो का? याला मात्र ब्लॉक केला गेला आणि एक उत्तम दर्जाचा डिफेन्स दाखवला गेला तो नवयुवक खिरशेत बाटलेवाडी संघाला. थम्सअप मिळाला, बोनस मिळाला साई सेवासाठी आणि 1 + 2 3 पॉईंट्स मिळाले ते नवयुवक खिरशेत बाटलेवाडी संघाकरता. दरम्यान एक उत्तम दर्जाचा मॅच पाहतोय, कारण अतिशय उत्तम दर्जाचे संघ दोन्ही एकत्र असताना आपण पाहिलं. इथे मात्र रनिंग हँड टच मध्ये एकदा मोहरा टिपण्याचा प्रयत्न अथर्वाच्या माध्यमातून. दोन्ही संघ पाहिलं तर एकमेकाचे दुवे ओळखणारे खेळाडू आहेत. कोण कशा प्रकारचा खेळतो, कोण कुठल्या रेडरवर चांगल्या प्रकारचा रेडिंग करतो याची मात्र माहिती असणारे दोन्ही संघ. सुस्ती आली. दरम्यान अल्पशे विश्रांती पुन्हा एकदा इथं मात्र मनीष खापरे, आन बान शान कोंडमळा गावची म्हणून ज्याची ओळख आहे तोच मनीष खापरे. याला थांबवणं, रोखणं निश्चित सफलता ठरवून देणार आहे. याला एक पुन्हा एकदा सूचित केलं जातं, जर का मनीषला आम्ही बाहेर जर असं दाखवू तर निश्चित मॅच. खापरे इथं मात्र चांगल्या प्रकारचा खेळ करताना आपण पाहिला. दरम्यान पुन्हा एकदा अथर्व बाटले एक महत्वाची चढाई करताना आपण पाहिलं. दरम्यान अथर्व इथं मात्र संयमाची चढाई करताना आपण पाहिलं. 3 गुण आतापर्यंत जोडले गेले साई सेवा संघानं. बोनस पॉईंट टू नवयुवक खिरशेत बाटलेवाडी संघ. दरम्यान साई सेवा संघाकडून एकाकी खिंड लढवणारा सुमित खापरे, छोटा पॅक पण धमाका, एक साई सेवाचा लाडका खेळाडू म्हणून ज्याची ओळख आहे तोच हा चढाईपटू, ज्यांना पहिल्या मॅच पासून दमदार कामगिरी करून दाखवले आणि आपल्या संघाला इथपर्यंत प्रवास सुखकर करून दिलाय, तोच सुमित इथे मात्र निश्चित रिकाम्या हातानं परतताना आपण पाहिलं. मनीष खापरे काहीशी निराशाजनक कामगिरी, ज्याच्यावर सारी मदार होती, तोच खेळाडूला मात्र टार्गेट केलं गेलं नवयुवक खिरशेत बाटलेवाडी संघानं. तोच प्लस पॉईंट झाला. दरम्यान पुन्हा एकदा अथर्व, सॉरी, अचल बाटले चढाई करता. बॅक काढण्याचा प्रयत्न झाला नाहीये. एक ताकदवान बलवान चढाईपटू म्हणून अचल बाटलेकडे पाहिलं जातं. एक चांगल्या प्रकारचा फिटनेस असणारा चढाईपटू म्हणून अचलकडे पाहिलं जातं. पण इथं एम्प्टी रेड दाखवली जाते. पाटोळे पुन्हा एकदा चढाई करता. एम्प्टी रेड करून आपल्या दिशेने वळतोय. राज खापरेचा डिफेन्स कशा प्रकारे चालणार? जर का राजचा डिफेन्स अर्थात साई सेवाचा डिफेन्स चालला तर प्रतिस्पर्धी संघांमध्ये अडचणीत आणू शकतो.
हा हा हा, सुरेख बॅक काढली आणि याच बॅकचं उदाहरण पुन्हा एकदा मनीषच्या आडीनं झालं. बोनस पॉईंट टू खेरशेत आणि point to Sai Seva. Third raid. इथे मात्र डो आडायचा बजरवाद ना धोक्याची खंडा मनीष खापरेच्या नावापर्यंत पोहोचली. इथे मात्र आडीबाडीच्या वेळेमध्ये मनीष खापरेला करूया मोर्चा स्थितीमध्ये गुण टिपायचा आहे. हा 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 हा, सुरेख टार्गेट केलं कोपऱ्याच्या कवर. चला, इथं पत्र मनीष खापरे निराश त्यानं मैदानाच्या बाहेर जात असताना पाहिलं आपण. दरम्यान तितकाच उमदा चढाईपटू अचल. मनीषला सलग 3 वेळा बाहेर बसवण्याचं षडयंत्र इथं मात्र सफल झालं ते नवयुवक बाटलेवाडी संघाच्या माध्यमातून. दरम्यान पुन्हा एकदा सुमित खापरे चढाई करता, ज्या सुमितनं अंतिम सामन्यामध्ये एकाकी खिंड लढवण्याचं काम केलं तोच सुमित इथं मात्र पुन्हा येतोय चढाई करता. पण चांगल्या प्रकारचा फिटनेस आणि चांगल्या प्रकारची प्रॅक्टिस आपण पाहिली तर नवयुवक बाटलेवाडी संघाचं नाव अग्रगणावर असेल, कारण एक चांगल्या प्रकारचा संघ तयार करण्याचं काम आमच्या मंगेशजी बाटले या माजी कबड्डीपटूने केलंय. दरम्यान पुन्हा एकदा रनिंग हँड टच गुण टिपण्याचा प्रयत्न इथे मात्र पुन्हा एकदा सामन्याकडे वळूया. दरम्यान जर्सी नंबर 9 आता तर सुमित खापरे चढाई करता. अजूनही मनीष आणि राजची जोडी मैदानाच्या बाहेर असताना आपण पाहिलं. दरम्यान मध्येच पाय टाकून बोनस टिपता येतो का याचा प्रयत्न केलं जात आहे, पण इथं मात्र पाहूया निराशाजनक दिलं जात आहे. ज्यावेळी आपण बोनस टिपण्याकरता जातो त्यावेळी मागचा पाय उचलणं क्रम प्राप्त असतं. यावेळी एमटी रेडचा इशारा झाला. दरम्यान प्रत्युत्तर दाखल घेताना पुन्हा एकदा अचल बाटले, ज्यानं सारी जबाबदारी आपल्या खांद्यावर स्वीकारले तोच अचल याला पकडण्यात धाडस कशा प्रकारे करतो साई सेवा संघ. पण साई सेवा संघाचा डिफेन्स सुद्धा इथं मात्र डळमळ करण्याचं काम केलंय तर नवयुवक खेरशेत बाटलेवाडी संघाला. थर्ड रेड सुमित खापरेला मात्र सपोर्ट मिळत नाहीये, कारण एकाकी खिंड लढावं लागते. इथं मात्र running hand touch, running hand touch कोणाला होते तर इथं मात्र अचल बाटलेवर टार्गेट केलं गेलं आणि एक भोरा मात्र स्पर्धेमध्ये आज जर का पाहिलं तर साहिल शिगवण याची कमतरता असेल, कारण ओपनच्या संघामध्ये साहिलची नेहमीच गरज भासते थर्ड रेडसाठी. दरम्यान अथर्व यावेळी पुन्हा एकदा चढाई करता येतोय.
मोहन चव्हाण यांचं आगमन झालं. मी सन्मान करण्याकरता प्रशांत होडी यांना विनंती करतो की आपण मोहन चव्हाण यांचा यथोचित सन्मान करूया. शाल, श्रीफळ आणि गुलाब पुष्प देऊन त्यांचा यथोचित सन्मान करूया. जोरदार टाळ्या होऊ देत मोहन चव्हाणांकरता. तर आपल्या पंचक्रोशीत कुठल्याही प्रकारे कबड्डी मॅच, क्रिकेट मॅच असू देत, मोहन चव्हाण यांची उपस्थिती प्रार्थनीय असते. धन्यवाद सर, आपलं मनापासून पुन्हा एकदा आभार व्यक्त करतो. दरम्यान अथर्व इथं मात्र 6-16, 10 गुणाचा मोठा फरक असताना पहिलं सत्र जवळपास समाप्तीच्या मार्गावर इथं. धन्यवाद. मध्यंतरानंतर पुन्हा एकदा सामन्याकडे जाऊयात. दमदार पुन्हा एकदा काम करायचं मनीष खापरे इथं मात्र आपली गाडी रुळावली जाताना पाहिलं तर मनीष खापरेची पहिलीच बोनस गुणानं इथे कमाई केली जाते. पण इथं मात्र डबल डुबकी मारण्याचा प्रयत्न केला. इथं मात्र अथर्व बाटले बॅक टू होम. आपली गाडी रुळावर आणली. साई शिवसांगीचा डिफेन्स पुन्हा एकदा रुळावर येताना आपण पाहिलं. पाटोळेनं अतिशय उत्तम दर्जाचा डिफेंड केला, डबल अँकल होल्ड केलं आणि अथर्व बाटले सारख्या मोठ्या खेळाडूला मात्र मैदानाच्या बाहेर पाठवलं. नवयुवकचे दोन्ही तारे आता दोन्ही भाऊ, सख्खे भाऊ मैदानाच्या बाहेर असताना पाहिलं. नवयुवक बाटलेवाडीकडून मोठा भाऊ अचल, दुसऱ्या बाजूला अथर्व, ही दोन्ही जोडी मात्र मैदानाच्या बाहेर असताना आपण पाहिलं. इथं मात्र एक कारनामा घडू शकतो, हीच एक संधी आहे. तर दोन खेळाडूंना मात्र बाहेर बसवलं तर आपण निश्चित वर्चस्व निर्माण करू शकतो. पण तेच काम करावं लागणार आहे इथं मनीष खापरेला. दुसऱ्या सत्रामध्ये पुन्हा एकदा मनीषनं दुसऱ्या सत्रामध्ये सज्ज. 8-16, अजूनही 8 गुणाची आघाडी आहे. ही आघाडी मोडीत काढायची. वेदांतवर टार्गेट केलं होतं, पण तितकाच खराब कॅचचा प्रयत्न. अशा जर आपण खराब कॅच केला तर निश्चितच बॅकफूटवर जाऊ शकतो. आणि यावेळी 12 नंबर जर्सी. याला म्हणतात एक युक्ती आणि शक्तीचा टर्निंग पॉइंट. याला मात्र मामू बनवलं गेलं.
दरम्यान पुन्हा एकदा 11-16, 5 गुणांची अतिशय महत्वाची आघाडी असताना मनीष खापरेनं इथं मात्र एक शिकल लढवली आणि एका मोठ्या खेळाडूला मात्र मैदानाच्या बाहेर जावं लागलं. निश्चित मॅच जर पराभूत झाला तर आज शिव्यांची लाखोली आपल्याला मिळणार या शंका नसेल. या एका मॅचनं परत आपण पाहिलं. दरम्यान पुन्हा एकदा 2च्या डिफेन्सवर आक्रमण मनीष खापरे. इथं मात्र पाहूया रन मशीन मनीष खापरे आणि टार्गेट केला 16-12. आपण मित्रांनो मॅच पाहिला होता की 15-3 अशा अवस्थेमध्ये, पण मोठा फरक मोडीत काढलाय. इथं मात्र निश्चित डोक्याला हात लावण्याची वेळ आली ती नवयुवक चर्चेत बाटलेवाडी संघाला. मी मागाशीच म्हणतो, दोन भाऊ जेव्हा मैदानाच्या बाहेर असतील त्यावेळीच वर्चस्व साई सेवा करू शकतो आणि तेच घडलं की अथर्व आणि अचलची जोडी जेव्हा मैदानामध्ये बाहेर गेली त्यावेळी वर्चस्व निर्माण केले. बोनस 2+1 3 पॉईंट. सावर्डेगावचा पासा मात्र संध्याकाळच्या वेळेला गारडला. पुन्हा एकदा मनीष खापरे. इथं मात्र ज्या मनीषची तारीफ केली जाते तोच मनीष खापरे. एक तरबेज आपण म्हणतो ना की कोंडमळा गावचे आन बान शान म्हणून याच मनीषला ओळखलं जातं. जसं आपण शुभम होमनेला ओळखतो, कारण कबड्डीमधला तारे अनेक आहेत. कारण कोंडमळा म्हटलं तर कोंडमळ्यामध्ये कबड्डीचं माहेरघर संबोधलं जातं. याच माहेरघरातले अनेक तारे सितारे चमकताना आपण पाहिलं. दरम्यान बोनस पॉइंट, मॅजिक स्कोर बोर्ड, समसमान गुण संख्या. पण इथं मात्र करूया स्थितीमध्ये 8 नंबर जर्सीमध्ये केला अथर्व चढाई करता. थम्सअप मिळाला, बोनस मिळाला, पण हा थम्सअप बोनसच्या हा गुणांच्या रूपात असेल, हा थम्सअप मात्र पिण्याच्या रूपात नसेल. दरम्यान पुन्हा प्रत्युत्तर दाखल करताना याला ब्लॉक केलं. मनीष खापरेची पुन्हा खेळी इथं समाप्त झाली आणि वर्चस्व पुन्हा चढाईसाठी येतोय. इथं मात्र Atharva, Atharva on the fire, on the fire. अथर्वने परिश्रम केलं, बॅक किक केली, पण इथं मात्र कोणत्या प्रकार संधी मिळत नाही आहे. जे मॅच फिरवली ते टर्निंग पॉईंट. आता तर पाटोळेकडे आपण जाऊया, कारण पाटोळेने ज्यावेळी डबल अँकल होल्ड केला त्याचवेळी एक टर्निंग पॉईंटवर मॅचचं पारड बदलण्याची किमी झाली. एका बाजूला सुमित, दुसऱ्या बाजूला अथर्व, एकमेकां परस्पर मॅच खेळताना आपण पाहिलं. दरम्यान सुमित खापरे इथं मात्र चढाई करता येतोय. बोनसवर निश्चित पाय टाकला गेला, आपण पाहूया पंचांचा निर्णय आपल्या बरे कळणार. निदान रेषेवर येऊन थांबला. 18-16, थम्सअप मिळाला, बोनस मिळाला आणि पुन्हा एकदा 5 मिनिटांपेक्षा कमी खेळ शिल्लक असताना थर्ड रेडचा बजर वाजला. आता किती करा, डबल होल्ड केला गेला आणि याला पुन्हा डिफेन्सचा एक अलबेला.
सुरेख डिफेन्स मध्ये आपण गेलो. दरम्यान पुन्हा एकदा चढाई करत सज्ज मनीष खापरे. इथं मात्र मनीषला मात्र एक माइंड गेमरचा वापर करणं गरजेचं आहे. मॅजिक फिगर 18-18. इथं मात्र कोण हरणार, कोण जिंकणार, पण विजय मात्र होणार कबड्डीचा. इथं मात्र चषकाचा मानकरी होणार. येणारा काळ सांगणार की कोणता संघ ही स्पर्धा जिंकणार, आपल्या नावावर करणार. पंच स्वतः बोनसवर जाऊन पाहण्याची किमया करतात, पण पाहूया. थम्सअप तर मिळाला, बोनस तर मिळाला. 4 मिनिटाचा खेळ शिल्लक आहे. लास्ट 4 मिनिट. 19-18. ज्या आधी आपण पहिल्या सत्रामध्ये मित्रांनो मॅच पाहिली होती, तर 3 पॉईंट साई सेवा आणि 15 गुण होते तर नवयुवक खिरशेतच्या खात्यावर. इथं पुन्हा एकदा एक गुण दिला जातोय. नव चैतन्य निर्माण करणारी ही स्पर्धा आहे. पहिल्याच पर्वातली 1 लाख मोलाची स्पर्धा आणि याच लाख मोलाच्या स्पर्धेत आपण सारेजण साक्षीदार असताना पाहतोय. एक अफलातून मॅचचा हा थरार पाहतोय तो होडेवाडीच्या क्रीडा नगरीमध्ये. दरम्यान मनीष खापरे आपल्या चढाईमधला पूर्ण वेळ घेतोय. 13 सेकंद, 12 सेकंद अशा प्रकारचे काउंटिंग होत असताना मनीष खापरे मात्र मिडल रेषेवर येऊन थांबलाय. सन्माननीय प्रणयजी चव्हाण सर, आपण सुद्धा क्रीडा नगरीमध्ये उपस्थित आहात. आपल्याला विनंती करतो की आपण सन्मानजनक क्रीडा नगरीच्या समालोचन कक्षामध्ये या. दरम्यान पुन्हा एकदा welcome sir, आपलं मनापासून इथं स्वागत आहे. मी सन्मान करण्याकरता Prashant Hode. Match on, on the fire. Manish Khapre. इथं मात्र पाहूया टार्गेट आपल्या बाजूने किती आणतो का? बॅक किक. इथं मात्र अचल बाटलेला टार्गेट केलं आणि निश्चितच लाथेनं गडी बाद केला. एक महत्वाचा पुन्हा पॉइंट मिळाला आपल्या खात्यामध्ये. मॅजिक फिगर 20-20. आता तर अतिशय तुल्यबळ लढत आहे की कोण जिंकणार, कोण हरणार हे सांगणं निश्चित कठीण असताना पाहूया. पुन्हा एकदा अथर्व बाटले चढाई करता. आहा, बॅक होल्ड, याला मिळतात बॅक होल्डचं उदाहरण. बोनस पॉइंट टू खिरशेत आणि पॉइंट टू साई सेवा. पुन्हा एकदा 21-21, 21-21. जर मित्रांनो मॅच आवडला असेल तर जोरदार टाळ्या होत्या दोन्ही संघांकरता. अशा प्रकारची लढत आहे. दमदार मॅच, दमदार मॅच. शेवटची 2 मिनिटं, पण पुन्हा एकदा अचल बाटले अथर्व बाटलेची जोडी मैदानाच्या बाहेर असताना ही आलेली पुन्हा एक संधी आहे. इथं मात्र पाहूया संधी सोनं करतो का साई सेवा संघ. गुलाल कोणाला लागणार इथं मात्र पाहायला मिळणार, कारण अथर्व मैदानाच्या बाहेर आहे, अचल मैदानाच्या बाहेर आहे. इथं मात्र पुन्हा येतोय तो वेदांत. वेदांत इथं मात्र चढाई करता आला. एक उत्तम दर्जाचा डिफेंडर, उपरक्षक म्हणून लेफ्ट कॉर्नरवर आपण ज्याला पाहतो तोच वेदांत. इथं मात्र कोण जिंकणार, कोण हरणार? 1 मिनिट आणि काही सेकंदाचा खेळ शिल्लक असताना लगभग काय घडणार येणारा मित्रांनो काळ सांगणार आहे. दिल की धडकन कोणाच्या बाजूला लागणार? पण अशा प्रकारचा मॅच आपण पाहतोय, कारण दोन्ही संघाकडे पाहिले ना तर 21-21 गुणावर असताना दोन्ही संघाचे मात्र संघ सहकारी गॅसवर असताना आपण पाहतोय. तर अशाच प्रकारची लढत आहे की विजयाची माळ कोणाच्या गळ्यात घालणार. 1 मिनिटापेक्षा कमी वेळ शिल्लक असताना मॅच जवळपास आपण पहिल्याच मॅच पाहिला होता क्वार्टर फायनलचा, साई शिवा विरुद्ध भोवळवाडी. दरम्यान साई शिवा आणि भोवळवाडी या संघादरम्यान लढत अशाच प्रकारे झाली होती. सम समान गुणांवर मॅच थांबली होती आणि 5-5 रेडवर शेवटच्या रेडवर मात्र अथर्व भोवळनं घाई केली आणि 1 गुणानं साई शिवा संघ विजयी ठरला. आता मात्र ही एक अतिशय सुरेख चढाई, टर्निंग पॉइंट, थर्ड रेड. इथं मात्र मॅचचा निकाल लागणार. आहा हा हा हा. आणि अशा प्रकारे मॅच ओव्हर. इथं मात्र मॅच जातोय नवयुवक खेरशेत बाटलेवाडी संघाच्या बाजूनं. नशीब.